Shri Swami Samarth. या दहा जागावरील तीळ सांगतात तुमचे भाग्य. एक. कपाळ. जर कप तुमच्या कपाळावरती तीळ असेल तर याचा अर्थ तुम्ही आत्मविश्वासी आहात आणि तुमच्या आयुष्यात मोठे यश मिळेल. हे एखाद्या व्यक्तीविषयी आत्मविश्वासाचे सूचक आहे. तसेच ती व्यक्ती जीवनात मोठी उंची गाठेल असे सूचित करते. जर एखाद्या स्त्रीच्या कपाळावर मध्यभागी तीळ असेल तर ती स्त्री दानशूरतेबरोबर भाग्यवंतताही दर्शवते. अनेक प्रवासाच्या मोठ्या संधी देखील दर्शवते. दोन. मानेवरील तीळ. मानेवरील तीळ संयम आणि बुद्धिमत्ता दर्शवते. या स्त्रिया हुशार आणि त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या कठोर जीवनात परिश्रम करतात. या महिलांना योग्य निर्णय घेतल्यास आणि योग्य मार्गावरून भटकले नाही तर त्यांच्या आयुष्यात त्या मोठी उंची गाठतात. कधीही आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागणार नाही आणि ते कमावलेले पैसेही खर्च करून पैशाची बचत होईल. तीन. हनुवटीवर ती असणारा तीळ असे दर्शवतो की त्या व्यक्तीला तिच्या प्रत्येक कामात नशिबाची चांगली साथ लाभत आहे. अशा व्यक्तीला कमी श्रमामध्ये चांगले ऐश्वर प्राप्त होते. तसेच त्याला कुटुंबाची आणि समाजाची साथ लाभते. चार. जिभेवरील तीळ. जिभेच्या मध्यभागी तीळ असेल तर अशा व्यक्तीला बोलण्यास थोडी अडचण जाणवू शकते, पण जिभेच्या अग्रावरती तीळ असणारा माणूस आपल्या बोलण्याने कोणालाही वश किंवा आकर्षित करून घेऊ शकतो. पाच. कानावरील तीळ. कानावरील तीळ असणारा व्यक्ती ऐश्वर्यसंपन्न व्यक्तीचे लक्षण आहे. अशा व्यक्ती पैसा खरेदी करण्यास कुठल्याही प्रकारे मागे पुढे बघत नाही. कानामागे तीळ असणारे व्यक्ती परंपरावादी असू शकतात. सहा. डोक्यावरील तीळ. मस्तकावरील तीळ संपूर्णपणे केस कापल्यावर दिसू शकतो. जर मस्तकाच्या मध्यभागी तीळ असेल तर असा माणूस राजकीय पातळीवर कमालीचा यशस्वी ठरतो. अशा व्यक्तीला नशिबी राजयोग असतो. त्याला लोकमान्यता मिळते आणि ते कमी वयात यशस्वी होऊ शकतात. सात. डोळ्यातील तीळ. उजव्या डोळ्यात तीळ असणाऱ्या व्यक्तीला कमी श्रमामध्ये जास्त संपन्नता मिळवण्याची शक्यता असते. अशा माणसाला माणसा नशिबाची मोठी साथ असते. डाव्या डोळ्यात डोळ्यातील तीळ असणारा माणूस थोडाफार उद्धट स्वभावाचा असू शकतो. आठ. चेहऱ्यावरील तीळ. मुखाच्या दोन्ही बाजूला तीळ असलेल्या व्यक्तीचे आयुष्य हे संतुलित मानले जाते. असा तीळ असणाऱ्या स्त्रिया जन्मतच हुशार आणि सुंदर असतात. याशिवाय ओठ आणि नाकाच्या मधोमध तीळ असणाऱ्या गालावर तीळ असणारे हे सौंदर्याचे लक्षण आहे. नऊ. नाकावरील तीळ. नाकावरील तीळ हा माणसाच्या मानसिकतेचा चपळतेची खूण आहे. अशी माणसे खूप वेगाने विचार करणारी असतात. त्याचबरोबर अशा व्यक्तीला पटकन राग येतो. नाकाच्या उजव्या बाजूला असणारा तीळ हा कमी श्रमामध्ये उत्कर्ष मिळण्याची शक्यता दर्शवतो, तर डाव्या बाजूला असलेला ते काहीसा अशुभ मानला जातो. दहा. शरीराच्या इतर भागावरील तीळ काही माणूस व्यवहारी असल्याचे लक्षण मानले जाते. असा माणूस दुसऱ्याशी मिळून मिसळून वागणारा आणि लवकर मित्र जोडणारा असतो. दंडावरील तीळ असणे हे माणूस नम्र आणि शांत असण्याचे लक्षण आहे. कोपरावरील तीळ असणाऱ्या व्यक्ती भ्रमंती करणे आवडते. मनगटावरील तीळ असणाऱ्या व्यक्ती काटकसरीने असतात, तर बोटावर असलेला तीळ प्रामाणिक असल्याचे लक्षण आहे. कानावरील तीळ असलेला माणूसही निवांतपणे आयुष्य मजेत घालवणारा असू शकतो. पाठीवरील तीळ असणारी व्यक्ती चांगले निर्णय घेऊ शकतात, तसेच ते बुद्धिमत्ता व कल्पकताही असतात. शरीराच्या विविध भागावर असणाऱ्या तिळाबद्दल अनेक समाजश्रद्धा आहेत. अर्थात याबाबत विश्वास न ठेवणे हे प्रत्येकाच्या हाती आहे. यामुळे त्यामुळे कुठलीही अंधश्रद्धा पसरण्याचा यामागचा हेतू नाही. गैरसमज करून घेऊ नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.